नमस्कार, हृदयम या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सौंदर्याच्या काही खास टिप्स. ह्या सौंदर्याच्या टिप्स प्रत्येकाला हव्या हव्याशा वाटत असतात, कारण सुंदर दिसणं कोणाला आवडत नाही. तर आता आपण जास्ती वेळ त्यावरती न करता आपण पाहूया सौंदर्याचे टिप्स. एक, उन्हाळ्यात थंड पाण्याने चेहरा धुतला तर त्वचा टाईट राहते. त्याचप्रमाणे आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर आपण त्वचेसाठी गरम किंवा कोमट पाण्याने चेहरा धुवावा, त्वचा फुटत नाही. हिवाळ्यात थंड किंवा गरम या दोन्ही वस्तूंचा संतुलन आपण करून आहार घेतल्यास आपल्या शारीरिक समस्या दूर होऊ शकतात. हिवाळ्यात गरम दूध, त्यामध्ये हळद, सुंठ, काळी मिरी पावडर असे घेतल्याने आपले शरीर ताजेतवाने व ऊर्जावान राहते, त्यामुळे चेहरा सुंदर होतो. डोळ्याखालील काळी वर्तुळांवर काकडीचा रस लावा, काळी वर्तुळे जातात. किंवा बटाट्याचा रस लावा, टोमॅटोचा रस लावा, काळी वर्तुळे कमी होतात. कोरड्या त्वचेसाठी खोबरेल तेल व मध एकत्र करून लावा, त्वचा मुलायम होते. तेलकट त्वचेसाठी फेस पॅकमध्ये मलाईऐवजी गुलाब पाणी वापरावे. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्टीम द्या, रोमछिद्र स्वच्छ होतात. झोपण्यापूर्वी चेहरा क्लिन्झरने स्वच्छ करावा, धूळ व मेकअप चेहऱ्यावर ठेवू नका. आठवड्यातून दोनदा स्क्रब करा, मृत त्वचा दूर होते. सूर्यप्रकाशात जाताना त्वचेवरती सनस्क्रीन लोशन लावा. सूर्यप्रकाशात जाताना केसांना स्कार्फ बांधावा, त्यामुळे केसांचे आरोग्य उत्तम राहते. ओठ फुटू नये म्हणून त्यावर वॅसलीन किंवा मध किंवा तूप लावावे. ओठावर साखर आणि मधाचा स्क्रब चोळा, मृत त्वचा दूर होते. पाणी जास्त पिण्याने ओठ कोरडे पडत नाहीत. रोज लिप बाम लावा, सूर्यप्रकाशापासून संरक्षण मिळते. बीटाचा रस ओठावर लावा, ओठ नैसर्गिक गुलाबी होतात. केस धुण्यापूर्वी अर्धा तास अगोदर तेल लावा, मग केस धुवा, केस मऊ होतात. आठवड्यातून एकदा खोबरेल तेल अधिक कढीपत्ता उकळून हे तेल लावा, केस गळणार नाहीत. अंडी अधिक दही यांचा मास्क डोक्यावर लावल्याने केस चमकदार व निरोगी राहतात. गरम पाण्याने केस धुतले तर केस कोरडे होतात. हेअर ड्रायरचा वापर कमी करा, केस नैसर्गिकरित्या वाळू द्या. कांद्याचा रस टाळूवर लावा, नवीन केस उगवतात. रासायनिक रंगाऐवजी केसांना मेहंदी लावा, केस निरोगी राहतात. दररोज केस 5 ते 10 मिनिटे विंचरा, केसातील रक्तप्रवाह चांगला राहतो, डोके शांत राहते. रात्री झोपताना केस बांधा, नाहीतर केसांमध्ये गुंता होतो. आहारात बदाम, अंडी, हिरवी भाजी, पालेभाजी, फळभाजी ठेवा, केस मजबूत होतात.
झोपण्यापूर्वी गरम दुधात हळद प्या. नाश्त्यात पपई किंवा मोसंबी खा. सकाळी पोट साफ न झाल्यास कोमट पाणी अधिक तूप प्या. दररोज तुळशीची 5 पाने खा. ताण कमी करण्यासाठी दिवसातून एकदा श्वासांवर लक्ष द्या. साखरेऐवजी आहारात गूळ घ्या. सकाळी कोवळ्या उन्हात 10 मिनिटे बसा. व्हिटॅमिन डी मिळते, हाडे मजबूत होतात. सकाळी कोवळ्या उन्हात 10 मिनिटे बसा. त्वचा विकार दूर होतात, व्हिटॅमिन सी मिळते, हाडे मजबूत होतात. नेहमी नारळ पाणी प्यावे. कच्चे खोबरे खावे. त्वचेचे आरोग्य सुधारते. जंक फूड आणि कोल्ड्रिंक्स पिणे टाळा. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला गुलाब पाणी लावले तर त्वचेतील ओलावा वाढतो. पेशींमध्ये रक्तभिसरण सुधारते. त्वचा नैसर्गिकरित्या ग्लो करते. गुलाब पाणी, कडुलिंबाचे चेहऱ्याला फेस पॅक लावल्याने त्वचा मऊ, स्वच्छ आणि चमकदार व निरोगी राहते. अशाच नवनवीन सौंदर्यविषयक टिप्स पाहण्यासाठी हृदयम या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.